नमस्कार मित्रांनो, आज खूप दिवसानंतर मी आपल्या भेटीस आलेलो आहे. अर्थातच मी रामेश्वर आपल्याशी खूप दिवसानंतर जे काही सांगायचं आहे, जे काही बोलायचं आहे ते मी आत्ता या ठिकाणी व्यक्त होणारच आहे. परंतु सांगण्याचं तात्पर्य असं की आत्ताच थोड्या वेळापूर्वी मी व्यंकटेश स्तोत्राचं एक लाईव्ह घेतलं. ते घेण्यामागचा उद्देश काय होता ते आपण समजून घ्यावं. आणि हा लाईव्ह व्हिडिओ जो आहे आणि हा आत्ता मी जो बोलतो आहे तो व्हिडिओ देखील आपण जास्तीत जास्त शेअर करावा. अर्थातच शेअर केल्यानंतर ही माहिती ही लोकांपर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे आणि ज्यांना ज्यांना खरी गरज वाटते सेवा करण्याची ती माझ्यासोबत सामुदायिक स्तरावर सेवा करण्याचा प्रयत्न करतील किंवा तो जो काही व्हिडिओ आहे व्यंकटेश स्तोत्राचा लाईव्ह तो ऐकण्याचा देखील प्रयत्न करतील. अर्थातच वाचन, मनन आणि चिंतन या भूमिकेतून जात असताना आपल्या हातून जे काही कर्म घडतं ते कर्म कशा प्रकारे घडतं या सांगण्याचा हा एक भाग होता. म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी जे काही बोललो ते यासाठीच की आपण जे काही व्यंकटेश स्तोत्र आता लाईव्ह घेतलं ते लाईव्ह असलेलं व्यंकटेश स्तोत्र त्याचा एक व्हिडिओसुद्धा मी बनवेल आणि तो व्हिडिओ हा मी अपलोड करेल. अर्थातच त्या व्हिडिओला सुद्धा लोक बघतील, ऐकतील आणि वाचनही करतील, ज्याच्यातून त्यांच्याकडे जो अपेक्षित श्रवणाचा जो लाभ आहे तो त्यांना मिळाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून सांगण्याचं तात्पर्य फक्त एवढंच आहे की जे जे काही मला सुचेल, जे जे काही मला वाटेल आणि आपल्यासमोर व्यक्त होण्याचा ज्यावेळेस विचार येईल त्यावेळेस मी निश्चितपणाने आपल्यासमोर येईलच. त्याकरता मी तुम्हाला या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केला. जे काही सांगितलं असेल, जो काही विचार माझ्या मनात आला आणि तो मी व्यक्त केला आणि अर्थातच श्री व्यंकटेश स्तोत्र ही जे लाईव्ह केलं ते अर्थातच एक चांगल्या विचारांचा, एक चांगल्या शुभशक्तीचा संकेत असावा. जे माझं आहे ते सर्व देण्याचा प्रयत्न माझा इथून पुढे असणार आहे. म्हणून मित्रांनो, आत्ता या ठिकाणी लागलीच काही वेळापुरतं मी थांबतो. आपण परत पुनश्च येऊ, भेटू, बोलू. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.